नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत पालक पराठा. त्यासाठी मी ही एक जुडी पालकाची स्वच्छ निवडून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि निथळत ठेवलेली. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तो सगळा पालक आणि 10 ते 15 हिरव्या मिरच्या, लसूण 10 ते 15 पाकळ्या, आलं 1 इंच आणि जिरे 1 चमचा हे सगळ्याची बारीक पेस्ट करून घेऊया. आता पराठ्यासाठी पीठ मळण्यासाठी मी इथे 4 ते 5 वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्यामध्ये 1 वाटी डाळीचं पीठ टाकले, हरभरा डाळीचं, आणि ही मगाशी पेस्ट केलेली तीही त्यात ओतली. 1 चमचा लाल तिखट टाकलं, 1 चमचा धना पावडर आणि मीठ 1 चमचा, ओवा अर्धा चमचा टाकला. आणि हे सगळं मिश्रण आता मी कणिक चांगली ह्याची मळून घेते. पाणी ओतायची गरज नाही लागत, त्या ह्याच्यातच माझं पीठ मळून झालं आहे. वरून थोडंसं तेल टाकून पुन्हा मळून घ्यायचं आणि 15 मिनटं झाकून ठेवायचं पीठ. 15 मिनटानंतर पीठ बघा चांगलं भिजलेलं आहे. आपण पराठा लाटून घेऊया. पराठा लाटताना त्याला चांगले पदर सुटण्यासाठी असे 4 घडी करून घ्यायच्या. हे पहा, असे 4 घडी करून घ्यायच्या म्हणजे पराठ्याला चांगले पदर सुटतात आणि दोन्ही बाजूनी चांगला पराठा लाटून घ्यायचा. मी पराठा बनवताना पालक शिजवून घेतलेला नाही, कारण की त्यातले जे पोषक द्रव्य असतात ते निघून जातात, म्हणून मी फक्त स्वच्छ धुवूनच त्याची पेस्ट केलेली आहे. पराठा चांगला लाटलेला आहे पहा. चपातीपेक्षा थोडा जाडच ठेवायचा पराठा. पराठा लाटून झालेला आहे. एकीकडे मी पॅन तापत ठेवलेला आहे. थोडंसं तेल सोडलं आणि त्यावर पराठा हा चांगला भाजून घेते. असं कडेने तेल सोडून पराठा दोन्ही बाजूनी चांगला भाजून घ्यायचा. मुलांना टिफिनसाठी, नाश्त्यासाठी हा पालक पराठा छान लागतो. एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हे पहा, चांगला पराठा भाजलेला आहे. हा आपण दह्यासोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकतो.
हे पहा किती मऊ लुसलुशीत पालक पराठा तयार आहे.
ही पालक पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.